बघा या पापड्या किती छान दिसत आहेत. या काय तांदळाच्या नाही आहेत, अगदी काचासारख्या दिसणाऱ्या, पारदर्शक, हाताची बोटेही याच्यामधून दिसतील इतक्या पातळ आणि कमी प्रमाणात भरपूर होणाऱ्या पापड्या आहेत. तळल्या तर 3 ते 4 पट फुलणाऱ्या आहेत, खुसखुशीत आहेत, बॉबीपेक्षाही जास्त चवीच्या आहेत. आणि बिझनेस आयडिया काय म्हणते तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरगुती व्यवसाय करायचा असेल तर काय काय टिप्स तुम्हाला इथून मिळून जातील आणि कमी मेहनतीमध्ये तुम्ही भरपूर प्रमाणात पापड्या कशा करू शकताल या सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप तुमच्या कामाचा आहे, महत्त्वाचा आहे आणि भरपूर बारीक बारीक गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. तळा तरी कढई भरून असा तळला जातो. इथं आपण कोणता पापडखार किंवा सोडा किंवा खिची घेतली नाही तरी पण पापड्या बघा किती छान फुलतायत, खुसखुशीत होत आहेत. बिझनेस आयडिया किंवा घरगुती व्यवसाय म्हणूनही तुम्ही या गोष्टीकडे पाहू शकता, कारण घरगुतीही करायचे असतील तुम्हाला तर एकदम सोप्या पद्धतीने गव्हाचा चीक कसा घ्यायचा ते पाहूयात आता आपण. आता इथं मी गहू 7 किलोच्या प्रमाणात घेतलेला आहे आणि तो भरडून आणलेला आहे. इथं आपल्याला गहू भिजवायचा नाही, असा अख्खा गहू भिजवायचा नाही, असं गिरणीत जायचं, अख्खा घेऊन जायचं गहू आणि कुरवड्यासाठी गहू भरडून पाहिजे मला की हे असं म्हणजे एका गव्हाचे 4 ते 5 तुकडे करून देतात आणि चाळल्यानंतर जे बारीक कणी पीठ असतं तर तुम्ही पुढच्या दळणामध्ये त्याचा वापर पिठात करू शकता पोळ्यासाठी. आणि जी मोठी कणी आहे भरड ते त्याचा तुम्ही कुरवड्यासाठी वापर करायचा आहे. 7 किलोच्या प्रमाणात घेतलं तर 5 किलोच्या तुमच्या कुरवड्या बनून जातील, हे महत्त्वाचं आहे. आणि जे 1.5 ते 2 किलो पीठ निघतं ते तुम्ही दुसऱ्या गोष्टीसाठी वापरू शकता. या पद्धतीनं ह्या बारीक बारीक टिप्स आहेत, तुम्ही लक्ष देऊन पुढे बघा. आणि धुवून घ्यायची ती भरड, सगळं पांढरं पीठ त्याच्यातलं गेलं पाहिजे अशा पद्धतीनं हे धुवून घेऊन फक्त आपल्याला हे एक भरड एक दिवसासाठी भिजत ठेवायचं आहे. इथं तुमचा वेळ वाचणार आहे. जे तुम्ही अख्खे गहू 4 दिवस भिजू घालतात तर तिथं फक्त आपल्याला एकच दिवस ही भरड भिजू घालायची आहे. याच्यात तुमची मेहनतही कमी होणार आहे आणि वेळही वाया जाणार नाही. आता दुसऱ्या दिवशी बघा हे असं पाणी थोडंसं वरती कमी पडलंय, मोठं भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये ही भरड भिजू घाला. आता वरचं वरचं मी अगोदर काढून घेते आणि ती शेवटी त्याचा चीक घेणार आहे. आणि जे खाली भिजलेलं भरड आहे त्याचा चीक घेईपर्यंत हे वरचं भिजतं आणि हे असं 2दा 3दा आपल्याला ही भिजलेली भरड आहे. एक पूर्ण अख्खा दिवस ही भरड भिजली गेली पाहिजे. 1 ते 1.5 दिवस भिजलं तरी चालेल, जास्त दिवस भिजवायचं नाही तर फेसाळतं, त्याला चीक चांगला पडत नाही. अशा पद्धतीने छान चुरायचं आहे, जास्तही चुरत बसायची गरज नाही. आणि इथं मिक्सरचाही वापर भरवायची गरज नाही किंवा कोणत्या मशीनची गरज नाही. अशा पद्धतीने अगोदर चाळणीनं गाळून घ्यायचा आहे हा चीक आणि परत कपड्यानं आपल्याला गाळायचा आहे. तुम्ही इथं भांड्याला मीठ लावून घेऊ शकता, म्हणजे आपलं कोंडा निघालेला चिटकणार नाही. आणि हे शेवटी सुरुवातीला काढलेले जी भरड होती भिजलेली, ती मी त्याचे पण चीक काढून घेतलेला आहे. आता बिझनेस आयडिया 2 म्हणजे काय, आता ही निघालेली भरड असते, याच्यामध्ये पौष्टिकता भरपूर असते. तुम्ही जिरेपूड काही घालून त्याचे सांडगे पण वाळवून विकू शकता आणि घरी खाऊ शकता. खूप छान भाजी होते याची. हे सांडगे एकदम पौष्टिक असे बनले जातात भाजीसाठी. आता मी एकदा गाळलेला जो चीक निघाला आहे तो परत डबल कपड्यानं गाळून घेणार आहे, म्हणजे भरपूर अशी तांब आपली निघली जाते. आणि सगळं हे भरपूर पाणी टाकून आपल्याला हे करून घ्यायचं आहे, चीक काढून घ्यायचं आहे. आणि तर तुरटीची पूड टाकायची नाही, अख्खी तुरटीचा छोटा कडा अशा सगळ्या निघालेल्या चिकामध्ये टाकून घ्यायचा आहे. एक दिवस पूर्ण असं ठेवायचं, म्हणजे वर सगळं लाल पाणी येतं आणि त्याचं परत तुम्ही लाल लाल पाणीवरचं काढून घेऊ शकता. आता हे कोंडा असं वाळवा, नाही तर त्याचे सांडगे घालून ठेवा. आता हे वरचं लाल पाणी निघालेलं सगळं काढून घ्यायचं आहे. बघा तुरटीमुळे सगळं लाल पाणी वर येतं आणि खाली सगळा चीक बसलेला आहे. आता ही प्रोसेस आपल्याला 2 दिवस करायची. 2 दिवस चीक चांगला भिजला ना म्हणजे आपल्या कुरोड्या किंवा तुम्हाला पापड्या करायच्या असतील किंवा चकल्या करायच्या असतील किंवा सांडगे करायचे असतील तर हे 2 दिवस भिजलेलं चीक त्याचं खुसखुशीत असं एकदम बॉबीसारख्या आपल्या चवीच्या तयार होतात. जे तुम्हाला पदार्थ बनवायचे आहेत भरपूर प्रमाणातही तुम्ही हे चीक करून ठेवू शकता. 2 ते 3 दिवस बाहेर राहतं असं पाणी काढत काढत आपल्याला वरचं लाल पाणी काढत असं चीक करायचं आहे. आणि फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवसही हे चीक पाणी बदलत राहतं, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन हे असे कुरड्या, पापड्या किंवा चकल्या करू शकता. सांडगे हे सांडगे पण छान होतात, ह्याचे खुसखुशीत होतात, मुलांना आवडतात. अशा पद्धतीने भरपूर प्रमाणात चीक करून ठेवायचा आहे आणि लागेल तसं तुम्हाला जो पदार्थ करायचा आहे त्या पदार्थामध्ये याचा वापर करायचा आहे. असे घट्ट खालचा चीक निघलेला असतो तो पण वाळवून तुम्ही इतर पदार्थातही वापरू शकता, म्हणजे जसं तांदळाच्या पापड्या किंवा कोणत्या रव्याच्या पापड्या, याच्यामध्ये थोडंसं चिकटपणा येण्यासाठी या गोळ्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने आपला घट्ट चीक तयार झालेला आहे. या चिकाच्या तुम्ही कुरवड्या करायचा आहे आणि वरचं जे जे पाणी निघतंय त्याच्या पापड्या करा किंवा चकल्या करा किंवा सांडगे छान फुलणारे असे फुलासारखे सांडगे होतात ते पण होतात. आता इथे 2 पद्धतीचं निघालं आहे. घट्ट चिकाचं मी कुरड्या करणार आहे आणि वरच्या पातळ जो चीक निघालेला आहे याच्यामध्ये कलर वापरूनही तुम्ही वेगवेगळ्या पापड्या चकल्या करू शकता, पण मी इथं पापड्याच करणार आहे. आता बघा हे फ्रीजमध्ये मी ठेवलेलं होतं वरचं जे पाणी निघालेलं होतं ते, आणि वरचं पाणीही असं बदलल्यामुळं सगळं स्वच्छ पाणी निघाले आणि खाली एकदम गाळ राहिलेला आहे, पांढराच चीक झाला आहे तो, कारण सगळं त्याच्यावरचं लाल पाणी निघून गेलेलं आहे.
आता हे अर्ध पातेलं आहे आपला चीक. हे सगळं गाठी याच्यात फोडून घ्यायचे आहेत, कारण खाली सगळं घट्ट घट्ट असतं, सगळं फोडायचं आणि पण आपल्याला त्याचं पाण्याचं माप घेण्यासाठी हे मोजून घ्यायचं आहे. आता हे अर्ध पातेलं आहे, पापड्यासाठी आपल्याला 4 पट पाणी लागणार आहे आणि वर एक्स्ट्राचं लागतं थोडंसं वर थोडं पुढं पुढं. आता ह्याच्यामध्ये बघा तुरटीचा खडा मी असा टाकून ठेवलेला, विरघळलेला नाही, पण थोडंसं स्वच्छ पाणी निघण्यासाठी, लालसर पाणी बाजूला होण्यासाठी या खड्याचा वापर होतो. आणि जास्त तुरटीची पूड टाकायची नाही, लाल होतात कुरड्या किंवा पापड्या. आता हे सगळं आपल्याला अर्ध पातेलं आहे, सगळं स्वच्छ, त्याच्यात थोडं पाणी टाकून सगळा चीक वाया जाऊ द्यायचा नाही, कारण थोड्या चिकातसुद्धा भरपूर असं आपलं पापड्या कुरडी होती, त्यामुळे चीक अजिबात वाया जाऊ द्यायचा नाही, कारण खूप मेहनतीचं हे काम केलेलं असतं आपण. हे सगळं पातेलं धुवून आपण त्या चिकामध्ये मिक्स करून अर्ध पातेलं झालं आहे. अर्ध पातेलं असंच चार अर्ध अर्धे असे 4 पातेले घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे पूर्ण भरलेले 2 पातेले आणि वर एक्स्ट्राचं थोडंसं लागतं, थोडं पुढं चीक घट्ट होतं, त्यामुळं ते गरम पाणी कामाला येतं वरचं टाकलेलं. आता हे अर्ध अर्ध पातेलं मी 4 पट घेतलेलं आहे. चिकाच्या 4 पट पाणी घ्यायचे पापड्यासाठी आणि कुरवड्या करायच्या असतील तर दुप्पटच ठेवायचं घट्ट चीक असला तर, आणि पातळ चीक असला तर जेवढा चीक तेवढंच कुरवड्यासाठीचं प्रमाण आहे आणि पापड्यासाठी जेवढा चीक तेवढं 4 पट पाणी. असं पापड्या छान होतात न, पारदर्शक एकदम काचासारख्या आपल्या ह्या पापड्या बनतात गव्हाच्या चिकाच्या. आणि हे आता वरचं एक्स्ट्राचं मी एक पातेलं टाकणार आहे, ती बाजूला काढणार आहे गरम झाल्यावर, म्हणजे पण आपल्याला लगेचच घट्ट व्हायला लागलं तर गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, कमी पडल्यावर गरमच पाण्याचा वापर करायचा. आता इथं मी पूर्ण भरलेलं पातेलं ठेवलं आहे गॅसवर गरम व्हायला. जास्त खळखळ उकळत्या पाण्यात आपल्याला हा चीक टाकायचा नाही, आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा एवढ्या चिकासाठी पुरे होतो, जास्त खरट करायचं नाही, वाळल्यावर खारटपणा खूप येतो पापड्या किंवा कुरडीला, त्यामुळे 1 चमचा एवढ्या चिकासाठी मीठ पुरे होतं. आणि तुम्हाला कलरच्या करायच्या असतील तर याच स्टेजला तुम्ही कलरही इथं मिक्स करू शकता, छान दिसतात कलरच्याही रुखवतामध्ये याच्यामध्ये. आता मी वरचं एक्स्ट्राचं एक पातेलं टाकलं होतं ते काढून घेते, गरम केलं आहे फक्त, जास्त खळखळ उकळी येऊ दिलेली नाही आहे. आणि गरम पाण्यात आपल्याला चीक मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही चाटून किंवा लाटण्यानं हा चीक मिक्स करू शकता. आता एक पातेलं काढल्यानंतर आता चीक लगेच टाकून
आता इथं आपल्याला पापड्या करायच्या आहेत, त्यामुळे 4 पट चिकाच्या 4 पट पाणी. जर तुम्हाला चकल्या करायच्या असतील तर दुप्पटच ठेवायचं चिकाच्या पाणी, आणि कुरडई करायची असेल तर दुप्पटच ठेवायचं. फक्त पापड्यासाठी पाणी जास्त वापरायचं आहे.
कारण पातळ केल्यावरच पापड्या येतील आपल्या. पळी पापड्या आपल्याला इथं बनवायच्या आहेत. इथं काही कोणती खिची घ्यायची नाही किंवा पापडखार किंवा कोणता सोडा वापरायचा नाही. फक्त आपल्याला चीक शिजवूनच याच्या पापड्या करायच्या आहेत. आणि लहान मुले खात असतात, त्यामुळे सोड्याचं प्रमाण हे असं या उन्हाळा वाळवणामध्ये जास्त प्रमाणात वापरायचं नाही. एखाद्या पदार्थात वापरलं तरी चालू शकतं, पण प्रत्येक पदार्थामध्ये सोडा असं वापरायचं नाही. असं पारंपरिक पद्धतीचंच करत राहायचं, म्हणजे पौष्टिकता त्याच्यातली टिकून राहते आणि मुलांना आपल्या मोठ्यांनाही असं हे पारंपरिक पौष्टिक असं खायला मिळतं. आता हे सगळं हलवत राहायचं आहे, खाली बुडाला चिटकू शकतं. जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे, घट्ट होईपर्यंत मीडियम ठेवूनच हे सतत हलवत राहायचं आहे. लगेचच आळून येतं ते, गाठी बनायला बघतं, त्यामुळं हलवत राहायचं म्हणजे गाठी बनणार नाहीत. एकदा जर गाठी झाल्या तर त्या लवकर फुटत नाहीत, मग आपल्याला परत खूप वेळ लागतो त्या फोडायला. त्यामुळे सतत हलवायचं, घट्ट होईपर्यंत छान हलवायचं. परत नाही जास्त हलवलं तरी चालतं, पण घट्ट व्हायला ह्या स्टेजला जरा थोडंसं हलवायचं, म्हणजे गाठी जास्त होत नाहीत, एकसारखा आपला चीक तयार होतो. आता या पापड्यासाठी आपल्याला घट्ट व्हायला हा चीक आणि गरम पाणी मी बाजूला ठेवले. जर वाटलंच आपल्याला घट्टच झालंय खूप तर लगेचच त्याच्यात मिक्स करायचं. सगळं पूर्ण घट्ट झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी बसायला हे होतं, पाणी एकदम एकसारखा चीक होत नाही. त्यामुळे या पातळ पातळ हलवतानाच आपल्याला समजतं की हे घट्ट आहे का पातळ आहे. त्या स्टेजला आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. आता हे आपलं आटून आलेलं आहे. हा वरचा चीक आहे, म्हणजे वरचं लाल पाणी जे निघालेलं होतं चिकातलं त्याचा चीक आहे. जर तुम्ही पापड्याच पांढऱ्या शुभ्र करायच्या असतील तर तुम्ही खालचा जो चीक निघालेला असतो घट्ट खाली तळाला गेलेला सुरुवातीला आपण गव्हाचा चीक घेताना त्याच्या खूप पांढऱ्या शुभ्र पापड्या होतात. पण इथं तुम्ही कलरचाही वापर करू शकता. मी इथं जिरे आणि तीळ वापरणार आहे. त्या जिरे आणि तिळाने थोडासा कलर बदल होतो आपल्या चिकाचा, पण पापड्यासाठी काही हरकत नाही. कुरड्या पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी खालच्या तळाचा निघालेला चिकाचा वापर करायचा, पण पापड्यासाठी असा वरचा निघालेल्या चिकाचा वापर करायचा. तो पण चीक छान असतो, पण थोडासा कलर कमी आलेला असतो. आता जिरे आणि तीळ टाकून घेणार आहे, शिजल्यानंतर टाकायचं आहे. अगोदर टाकल्यावर जास्तच म्हणजे त्याचा कलर लालसर होतो. शेवटी शिजल्यावर जिरे आणि तीळ टाकायचं आहे. आणि हे सगळं आता झाकून ठेवायचं नाही या स्टेजला, नाहीतर उतू जाईल हा चीक, उतू जातो झाकल्यावर. अगोदर थोडंसं झाकायचं, लगेच काढायचं, 1-2 मिनिटानं काढायचं, वाफ येऊ द्यायची. चिकाला छान शाईन आणि असं साई आल्यासारखी होते तेव्हा आपला चीक शिजला म्हणायचा. आता इथं मी खाण्यासाठी थोडासा चीक मुलांना असा चीक खायला द्यायचा, दूध साखर टाकून छान पौष्टिक असतो. जर कोणी नाही खाल्ला तर त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकून सांडगेही बनवू शकता. थंड झालं तरी त्याचे सांडगे बनले जातात. आता इथं कपड्यावर बाहेर उन्हाला वाळवायचे आहेत. घरात लवकर वाळत नाहीत या, बाहेर उन्हाला पटकन 2-3 घंट्यातच छान वाळल्या जातात या पापड्या. मी कपड्यावर करणार आहे, तुम्ही पॉलिथिनच्या कपड्यावरही करू शकता, पण कपड्यावरच्या लगेच वाळल्या जातात आणि निघतात पण. गव्हाच्या पापड्या कपड्यावरच्या पण निघतात, पॉलिथिनवरच्या तर निघतातच निघतात. या अशा छोट्या छोट्या पळी पापड्या करायच्या, जास्त पातळ करायचं घालायच्या नाही, जाडसरच ठेवायच्या म्हणजे निघल्या जातात. अशा पद्धतीनं सगळ्या पापड्या आपल्या झालेल्या आहेत. काही शिल्लक मी पॉलिथिनवर घातलेल्या आहेत घरामध्ये, त्या पण मी थोड्या वेळानं सुकल्या की वर नेऊन बाहेर कुठं उन्हाला वाळू घालणार आहे. आता हे थोडंसं राहिलं आहे शिल्लक तर घरात थोड्याशा घालणार आहे, कारण बाहेर टेबलवर घातल्यात जागा नाही आहे, त्याच्यामुळं मी घरात थोडं पॉलिथिनवर घालून लगेच उलटतात त्या सुकल्यावर, त्या बाहेर उन्हाला नेऊन वाळू घालणार आहे. आता इथं थोडंसं मला चीक घट्ट झाला आहे तर इथं कडकडीत गरम पाणी टाकायचं, चीक पातळ करायचा, थोड्याशा गाठी होतात थंड झाल्यावर त्या फोडायच्या आणि एकसारखा चीक तयार झाला की त्याच्या आणखीन पापड्या भरपूर. आता ह्या पॉलिथिनवरच्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत. अशा पद्धतीनं सगळ्या आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. आता माझ्याकडे चीक खायला शिल्लक होता, तो कोणी खाल्लेला नाही, त्याच्यामुळे काय करणार आहे मी, हे बीट आहे थोडंसं ते बारीक करून त्याच्यात मिक्स करून त्याचे त्या चिकाच्या सांडगे करणार आहे. आता इथं तुम्हाला कलरचा वापर करायचा नाही, लहान मुलं खातात, थोड्या प्रमाणात आहे पण मी तुम्हाला सांगायले तर बीटाचा रस वापरायचा इथं, म्हणजे छान कलरफुल असे आपले सांडगे होतात. इथं घट्ट झालेला चीक आहे, चीक आता समजा तुमचा घट्ट झाला आहे चीक, तर तुम्ही या पद्धतीनं त्याच्या सांडगेही करू शकता. आणि फूड बिझनेस आयडिया म्हणून, घरगुती व्यवसाय म्हणून हे असे सांडगे पण विकले जातात. वाळल्यानंतर ते तळले पण खूप छान जातात, खुशखुशीत होतात. आणि हे थोडंसं गरम करायचं आहे, आता खूप वेळ थंड झालेला आहे हा चीक, त्यामुळे गरम करायचं आणि गरम करून सगळं त्याच्यामध्ये बीट पण शिजला जातो, नाहीतर असा कच्चापणा लागतो त्या बीटाचा. आणि हे थोडंसं गरम करायचं आहे, थंड करून त्याचे सांडगे घालायचे. जास्त प्रमाणातही तुम्ही असं करू शकता. छान कलरफुल असे ताटाला तेल लावायचं आहे आणि ह्याच्यात असे सांडगे घाला, पॉलिथिनवर घाला, कपड्यावर, कशावरही वाळले जातात आणि निघलेही जातात. या पद्धतीनं हे सांडगे तयार होतात आपले या चिकाचे. कोणताच चीक असा वाया जात नाही, सगळ्या चिकाचा आपल्याला वापर करता येतो. आता वाळल्यानंतर ह्या अशा झाल्यात कपड्यावरच्या पापड्या. आता ह्या सहज तर निघत नाहीत, मग काय करायचं, कपडा उलटा करायचा, त्याच्यावर पाणी शिंपडायचं. चांगला कपडा भिजला गेला पाहिजे आणि भिजला आणि थोडंसं 5-1 मिनटं मुरू द्यायचं, म्हणजे 2-3 मिनटं मुरू द्यायचं, लगेच पापड्या उलटल्या जातात.
पॉलिथिनवरच्या सहज उलटतात, पण कपड्यावरच्या वाळतात लवकर आणि काढायला अशा पद्धतीनं काढावं लागतात. कोणत्याही प्रकारच्या ज्वारीच्या कोणत्याही पापड्या अशा कपड्यावरच्या अशा थोड्याशा हे केल्या, कपडा ओला केल्या की अशा सहज अलगद अख्खीच्या अख्खी पापडी छान निघते. सगळ्या पापड्या अशा पद्धतीनं निघल्या जातात आणि बघा कपड्यावरच्या लगेच वाळलेल्या असतात, पॉलिथिनवरच्या थोड्याशा ओल्या राहतात, 2 दिवस लागतात, पण कपड्यावरच्या लगेच त्या दिवशी 5-6 घंट्यातच पूर्ण वाळल्या जातात. या अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या पापड्या वाळलेल्या आहेत आणि चांगल्या 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून मगच डब्यात भरून ठेवायच्यात. आणि छान अशा आपल्या पापड्या मस्त तेवढ्या चिकामध्ये 50 ते 60 पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीनं तुम्ही गव्हाच्या चिकाच्या पापड्या करू शकता. कुरवडी, पापड्या, चकल्या, सांडगे या पद्धतीने होतात गव्हाच्या चिकाच्या. त्या पद्धतीने तुम्ही अशा पारदर्शक छान फुलणाऱ्या तळल्यानंतर पौष्टिक अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. भरपूर अशा करता येतात तुम्हाला. भरपूर चीक करून ठेवायचं आणि थोड्या थोड्या प्रमाणात करत राहायचं. एकदाच चीक करून ठेवायचं आणि असं थोड्या थोड्या प्रमाणात एकटे असेल तर तुम्ही करू शकता. अशा पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओज रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.